shirdi शहरातील लक्ष्मीनगर भागात रविवारी मध्यरात्री झालेल्या बॅनर तोडफोडीच्या प्रकरणात मोठा ट्विस्ट समोर आला आहे. खासदार डॉक्टर सुजय विखे यांचं बॅनर फाडल्याची फिर्याद देणारा तरुणच प्रत्यक्षात आरोपी असल्याचं police तपासात निष्पन्न झाले आहे. काल रात्री झालेल्या या घटनेत सुजय विखे यांचं बॅनर फाडण्यात आलं होतं. एवढंच नव्हे तर परिसरातील काही दुचाकींची तोडफोडही करण्यात आली होती. त्यामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. घटनेविरोधात विशाल राजेश अहिरे या तरुणाने police ठाण्यात फिर्याद दिली होती. मात्र पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज आणि स्थानिकांकडून माहिती घेतल्यानंतर तपासाचा धागा सुटला. तपासात धक्कादायक बाब उघडकीस आली की फिर्यादी विशाल अहिरेच या तोडफोडीच्या प्रकारात सहभागी होता. त्याच्यासह तिघा साथीदारांनी मिळून स्थानिक वादातून हे कृत्य केल्याचं police तपासात उघड झालं आहे. सध्या पोलिसांनी विशाल अहिरे आणि त्याची तिघे साथीदार यांना ताब्यात घेतले असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणामुळे शहरात मोठी चर्चा रंगली आहे. shirdi पोलिसांच्या या तत्परतेमुळे तणावपूर्ण वातावरण निवळले असून नागरिकांनी shirdi police ठाण्याचे police निरीक्षक रणजित गलांडे यांच्यासह पथकाच्या कामगिरीचं कौतुक केलंय. प्रतिनिधी प्रदीप पाटील, एस_न्यूज_मराठी वाहिनीच्या बातम्यांकरिता shirdi, अहिल्यानगर.